प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्या महिलांना ताब्यात घेताना महिला आणि पोलिसांची झटापटी झाल्यात अनेक महिलांना पोलीस व्हॅनमध्ये बसवण्यात आले आणि नंतर सोडूनही देण्यात आले. गेली पाच वर्ष अंगणवाडी सेविकांना मानधन वाढ करावे यासाठी गेले अनेक वर्ष विविध स्तरावर आंदोलन केली आहेत. कोर्टाने आदेश देऊन देखील याच आदेशाचे सरकारने पालन केले नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालूच ठेवणार असल्याचे संघटनेचे नेते आप्पा पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
छोड़नी होगी, छोड़नी होगी, छोड़नी होगी. बोल मेरी बहना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरी बहना हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, आगे से बोल.
आज या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका जेलभरो आंदोलन करत आहेत. अंगणवाडी सेविका मदतनीसांचं प्रलंबित मागण्या ज्या आहेत, मानधनवाढ असेल, ग्रॅच्युइटी मिळण्याचं असेल, पेन्शन मिळण्याचं असेल, सरकारनं केवळ तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग आत्तापर्यंत केलेला आहे. वारंवार आंदोलन करून बावन्न दिवसाचा संप डिसेंबर महिन्यामध्ये झाला. त्यावेळेला शासनानं सांगितलं की आम्ही तुम्हाला मानधन लवकरच वाढ करू. सुप्रीम कोर्टानं आदेश देऊनसुद्धा सरकार ऐकत नाही. याच्या एवढं मुडदारपणा कुठला नाही. पेन्शनची योजना, त्याचा प्रस्ताव ते सगळं तयार झालेलं आहे, परंतु केवळ मंत्रिमंडळाची मान्यता नसल्यामुळं राहिलेलं आहे. सरकार एका बाजूला लाडक्या बहिणींना मदत द्यायला लागलं आहे, आम्हाला आनंद आहे, परंतु लाडक्या बहिणींच्यापेक्षासुद्धा प्रत्यक्षात शासकीय योजना राबवणाऱ्या ज्या काही भगिनी आहेत, ज्या प्रत्यक्षात काम करतात, सरकारी योजना राबवतात, लहान लहान मुलांच्यावर संस्कार करतात, लहान मुलांच्यावरती संस्कार करून त्यांना भावी पिढी घडवण्याचं काम करतात, त्यांना किमान वेतनसुद्धा हे सरकार देऊ शकत नाही. याच्या एवढं दुर्दैव कुठलं नाही. आज महाराष्ट्रभर सगळीकडं जेलभरो आंदोलन सुरू झालेलं आहे. कालपर्यंत आम्ही असहकार आंदोलन केलं. काल मुख्यमंत्र्यांच्या म ठाण्यातल्या निवासस्थानाभर समोरसुद्धा काही महिलांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं आंदोलन झालं. आणि येत्या काळामध्ये जर सरकारनं लवकर याचा निर्णय घेतला नाही तर याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुढच्या काळात करण्यात येईल, असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत. कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं मी कॉम्रेड अप्पा पाटील, अध्यक्ष.
नाही, आमच्या मागण्या मान्य करते. मागणी काय?